खूप मोठी बातमी, धनंजय मुंडे सरकारचा बाप, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचा उल्लेख करत जरांगेंचा घणाघात. मनोज जरांगे पाटील यांनी 2.5 कोटी रुपयांची सुपारी धनंजय मुंडेंनी दिल्याचा आरोप केलेला आहे. या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा मिळावी अशी मागणी त्यांनी केली आहे. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून ajitpawar त्यांच्या कार्यपद्धतीवर त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. जिल्ह्यात घडणाऱ्या विविध गुन्हेगारी घटना, भ्रष्टाचार आणि खंडणीसारख्या प्रकरणांवर प्रशासनाचे नियंत्रण नसल्याचं जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. बीडमधील लक्ष्मी चौकात एका 50 वर्षीय महिलेवर झालेल्या बलात्कार प्रयत्नाच्या घटनेचा मनोज जरांगे पाटलांनी उल्लेख केला आहे. या प्रकरणात आरोपी रुग्णालयात दाखल असून पीडित कुटुंबाला धमकावत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. ajitpawar पालकमंत्री असतानाही अशा घटनांकडे दुर्लक्ष होत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. आपल्यावरील हल्ल्यासंदर्भात सुरू असलेल्या कथित SIT तपासाच्या पारदर्शकतेवर त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांनी याची घोषणा न करता केवळ एका व्यक्तीलाच या तपासाची माहिती कशी, असा सवाल त्यांनी व्यक्त केला आहे.
मीडियाने धनंजय मुंडेंना प्रश्न विचारल्यानंतर अधिवेशनामध्ये ते म्हणतात माझ्या तोंडाला, म्हणजे इशाऱ्यामध्ये सांगतायत की मी तोंडाला कुलूप लावलं आहे, त्याबद्दल काय बोलणार आहे?
सत्य आहे ना मग, घातपाताचा विषय हा सत्य आहे. कारण त्या तीनही आरोपींनी कबूल केलेलं आहे की 2.5 कोटीला जरांगे पाटलाची सुपारी आम्हाला धनंजय मुंडेंनी दिली, हे स्टेटमेंट दिलेलं आहे. पण त्यांनी एक नवीनच काल गुगली टाकली, म्हणजे सरकारचा सुद्धा बाप झालाय तो. तो म्हणतो SIT तपास करती, पण SIT नियुक्त कधी केली मुख्यमंत्र्यांनी सांगायचं नाही एकदा तरी, पोलीस महासंचालकांनी सांगायचं किंवा सरकारनं आम्हाला सांगायचं, दोन उपमुख्यमंत्री त्यांनी आम्हाला सांगायचं या प्रकरणात आम्ही SIT नियुक्त करतो. का तू बाप झाला का सरकारचा म्हणून तोच नियुक्त केली, एकट्यानेच नियुक्ती केली तर पत्र कुठे आहेत ते? आम्हाला आमच्या जालन्याच्या SPने कसं काय सांगितलं नाही? आम्ही तर आमच्या जालन्याच्या SPला मानतोय, खूप चांगला माणूस आता जिल्ह्याला लागलाय म्हणून. परस्परही तुम्ही SIT नेमून ती चौकशी चालू आहे, त्याला एकट्यालाच कसं काय माहिती? म्हणजे तुम्ही शुद्धीकरण करायलात का त्याचं? त्याला निर्दोष काढताय का याच्यातून बाहेर? SIT तपास केला बुवा आम्ही, गुप्त गुप्त असतं का? ही कोणती SIT नेमली? हे कोणत्या आहारी चाललंय? मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन्ही इतक्या आहारी चालले का त्याच्या? कारण ही खूप मोठी बातमी आहे. SIT तपास करते कोणालाच माहित नाही, कारण माझ्यावर घातपात झाला मला तर माहित पाहिजे ना. देशमुख कुटुंबात संतोष भैयांचा खून झाला, कुटुंबाला तर माहित पाहिजे ना काय करायला लागलेत. माझ्या प्रकरणात SIT नेमली ही त्यालाच कसं काय माहिती? आणि नेमली आणि ते तपास पण करते म्हणतो, म्हणजे सरकारचा कारभार तो हातात घेतला का?
Bureau report, SBN Marathi, Jalna.